आता हे तर तुम्ही प्रश्न पोलिसांना केला पाहिजे, कारण हे बीट चौकी आम्ही मार्केटवाल्यांनी स्वखर्चानी बसून दिलेली. आता पोलीस अधिकारी येणार आहेत, हेच हेच प्रश्न तुम्ही त्यांना करा, त्याचे उत्तर ते पोलीस अधिकारी स्वतः देतील.
ते आम्ही जे मार्केटमध्ये येतो, मार्केटमध्ये आल्यानंतर जे म्हणजे माणसांची एक वृत्ती असते, आम्ही साध्या मार्केटमध्ये भाजी वगैरे घ्यायसाठी येतो, पण ते आमच्याकडे अशा नजरेने बघतात, ज्या इथे लेडीज फुटपाथवरती उभे असतात किंवा इथे ब्रिज खाली उभे असतात, त्यांच्या नजरेने ते आमच्याकडे बघतात. मग ती नजर आम्हाला एक हे होते, त्याच्या बंद करो, बंद करो,
वेश्यावृत्ती बंद करो,
बंद करो, बंद करो.
वेश्यावृत्ती बंद करो.
बोलून दाखवा, बोलून दाखवा,
खोलून सरळ दाखवा.
हा, घेऊया आपण लेडीज चार पाच, चला दोघी जणी या, चला दोघी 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 जणीचे ना.
एवढी काळजी करू नका तुम्ही. साहब लड़ने को तैयार है, बिल्कुल एकदम ठोक के.
सब बंद हो जाओ. मराठीमध्ये सांगा, काय उद्देश आहे?
आधी पण आम्ही खूप वेळा निवेदन दिलंय, पत्र दिलंय चौकीत, चौकीने पण आम्हाला सहकार्य केलंय त्याबद्दल. पण आता आम्हाला कायमचं हे करायचं आहे. तर आता जर ज्यांचं पण याच्यात हात आहे, ज्यांनी पण ज्यांचं पण घरं याच्यावर चालतायत, ते आम्ही चालून देणार नाही. हे जनता मार्केटला हा सर्वात जुना जनता मार्केट, नवी मुंबईचा सर्वात जुना मार्केट आहे. इथं येणारे महिला त्यांना ज्या पद्धतीने त्रास होतोय, त्यांना रेट विचारलं जातं आणि इथले जे जनता मार्केट आहे, व्यापारी आहेत, त्यांना सुद्धा त्रास होतोय त्या गोष्टीचा, धंद्यांचा म्हणा किंवा प्रॉपर्टीचा व्हॅल्यू म्हणा. आज हे जे रस्त्यावर खुलेआम धंदा करतायत त्यांना बंद करण्यासाठी आम्ही हे मोर्चा काढला.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचा हात आहे का ते? हात.
याच्यात कोणाचा हात आहे ते आम्हाला माहीत नाही, पण हात नस नसला की एवढा मोठा इलिगल काम खुलेआम रस्त्यावर होणार का?
आज तुम्ही रस्त्यावर उतरला आहे, पुढच्या कदम तुमचं काय होणार?
पुढचा कदम हाच असणार आहे साहेब. आता साहेबांनी, शिंदे साहेबांनी जे इथले सिनियर पी आय आहेत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं, त्यांनी आम्हाला सहकार्यसुद्धा केलं, त्यांनी आम्हाला हे सुद्धा सांगितलं की एन जी ओच्या मार्फत आपण याचा काहीतरी मार्ग काढूया. तर आम्ही पण हेच प्रयत्न करणार साहेब, एन जी ओच्या मार्फत आम्ही याचा काहीतरी पॉझिटिव्ह मार्ग काढणार आणि कायमचा मार्ग काढणार आणि हे सगळं बंद करायला लावणार. हे आम्ही रस्त्यावरचे जे वेश्यावृत्ती चालू आहे खुलेआम ते आम्ही चालून देणार नाही.
Thank you. आपलं नाव?
जे जे येते व्यापार आणि जे काही ते दलाल आहेत यासाठी आम्ही शंभर नंबरवर फोन केला होता पोलीस चौकीला. तर पोलीस चौकीचे अधिकारी आले होते आणि त्यांनी आम्हाला विचारले की कोण आहे, आणि त्या महिलाचं मी इथे दाखवलं. दाखवल्यानंतर पोलिसांनी सांगितले की ह्या माणसाने फोन केला आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तर असे वेश्यावृत्ती जे व्यापार चाललेले आहेत आणि काय दंड मारून त्यांना परत सोडण्यात येत आहेत, तर असे जे धंदे काले धंदे चाललेले आहेत ते धंदे बंद झाले पाहिजे. आणि आमची आई बहिणी जे रिक्षामधून जातात भाजी घ्यायला वगैरे, ते आम्हाला घरी येऊन विचारतात की भाऊ आम्ही कसं जनता मार्केटला जाऊ. तिथं आम्ही गेलो की आम्हाला विचारतात की आती आहे क्या, किती पैसे घेते. तसं बोलल्याच्या नंतर आमचे काही आई बहीण कधी कधी असं इथं पोलीस पोलीस स्टेशनचे अधिकारी जेव्हा या विषय करणाऱ्या घेऊन जातात त्यावेळी बरोबर आमचे घराची आई आई बहीण सुद्धा त्यांच्याबरोबर पकडली जाते आणि त्यानंतर ते घरी येते आणि रडते. आणि असं आम्ही हे स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणून आज आम्ही शिवसेना आणि जनता मार्केटच्या असोसिएशनच्या वतीने हा ज्या धडक मोर्चा एपीएमसी मार्केटला आम्ही काढत आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
सार्वजनिकचे दुकानदारचे आणि सगळ्या कस्टमर लोकांचे याच्यामध्ये सही शिक्के आहे. लॉज बंद करण्याबद्दल, लॉजसाठी आणि एशिया लोकांसाठी. एशिया लोक इथे अ, कोण आया आहे, कोण बहिणी आहे, काय कळत नाही आम्हाला. कुठे चाललं की आया बी समजत नाही, बाया बी समजत नाही. हे एशिया लोक असे टाईट करून टाकलेत की अ, ते चांगले सुंदरता दिसतात, अजून आया बहिणी बी तसेच दिसतात. तिथं मार्केटिंग करण्याबद्दल येण्याबद्दल तर त्यांना असं वाटतं की सगळेजण एकच एकच नमुन्याचे बाया आहेत. एक आई बी बोलतात काय इथं काय समजत नाही. इथं कुठून कुठून शॉपिंग करायला आले, काय आले काहीच माहिती नाही पडत.
इथंच सग- सर्वांसमोर बोलायला लावा साहेबांना, कारण ते साहेबांना इथंच सगळ्यांसमोर काय आहे ते बोलायला लावा,
आणि हे
का
कारण
एशिया लोक असं टॉप मध्ये राहतात की एकदम
ते असं आपण साईडला गेलो तर चुकीचा मेसेज जातो.
नाही नाही चुकीचं काय, तुमचे जेवढे मेन लोक आहेत ते निवेदन देणार ना, सगळ्या लोकांच्या वतीने
एकदम टॉप टॉप राहतात. हे
मग साहेबांना
तुम्ही
सगळ्यामध्ये शिक्के आहे, सही शिक्के.
येऊन द्या, साहेबांना सगळ्यांसमोरच डिस्कस करून द्या, साहेबांना सगळ्यांसमोरच डिस्कस करून द्या ना असंच.
आलेत ना ते काय तिकडे.
नम्र विनंती आहे यांच्याबद्दल, नम्र विनंती आहे की हे बंद करायला पाहिजे, लॉज बंद करायला पाहिजे.
हां, अहो ते व्यापारी लोकांना आपण दहा वेळेला तर पहिला तिथं, पहिला इथं, मग इथं पास तर परत तिथं.
एशियागिरी.